Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतीय संस्कृतीत साडी हा महिलांचा अत्यंत आवडता पोशाख आहे. साड्यांमध्ये भरपूर पॅटर्न आहेत. Silk, cotton, designer, fancy, traditional अशा वेगवेगळ्या फॅब्रिक आणि पॅटर्नमध्ये हँडलूम, पॉवरलूम मेड आणि मशीन मेड साड्यांचे भरपूर पर्याय मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सध्या साड्यांमध्ये आधुनिक पॅटर्नच्या साड्यांचा आणि सिल्क साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक पाहायला मिळतो. एखादी नवीन साडी खरेदी करायची असेल तर आपण सध्याच्या लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन आवर्जून पाहतो. जर तुम्ही कोणत्याही कारणास्तव नवीन साडी घेणार असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे नवीन कलेक्शन नक्की पहा. सध्या अशा मुनिया पैठणी साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्कमध्ये असून जरी मीनाबुटीचे नाजूक वर्क संपूर्ण साडीवर केलेले आहे. या साडीचा पदर आणि काठ जरी वेविंगमध्ये असल्याने या साड्या दिसायला खूपच रिच आणि रॉयल वाटतात. या साडीची किंमत 1480 रुपये आहे. जर तुम्हाला कमी बजेटमध्ये सुंदर डिझाईनची आणि अट्रॅक्टिव्ह लुक देणारी silk saree हवी असेल तर अशा सुंदर डिझाईनची मुनिया पैठणी साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या साडीवर मिनिमम ज्वेलरी पेअर करून तुम्ही अधिक हाय क्लास आणि एलिगंट लुक क्रिएट करू शकता. नंबर 2, सध्या अशा विचित्र सिल्कच्या डिझायनर साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. ही साडी स्वरोस्की डायमंड वर्कमध्ये असून साडीचा काठ न्यू डिझाईन जरी एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये येतो. या साडीसोबत हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला नेहमीच नवनवीन पॅटर्नच्या डिझायनर साड्या नेसायला आवडत असतील तर या पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1050 रुपये आहे. नंबर 3, अनेकींना कार्यक्रमांमध्ये सिम्पल, क्लासी, मॉडर्न पॅटर्नच्या साड्या नेसायला फार आवडतात. अशा वेळी तुम्ही अशा कोरियन सिल्क फॅब्रिकच्या साडीचा लेटेस्ट आणि फॅन्सी पॅटर्न ट्राय करू शकता. या साड्या लाईट वेट असून ब्युटिफुल 3D printed वर्कमध्ये येतात. या साडीवर हँड कांता वर्कचे आणि सेक्विन वर्कचे ग्लिटरिंग टचअप असून ड्युअल कलर शेडमध्ये या साड्या खूपच आकर्षक वाटतात. या साडीसोबत डिजिटल प्रिंट वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. ही साडी सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. कोणत्याही ऑकेजनसाठी या साडीचा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. या साडीची किंमत 1250 रुपये आहे. नंबर 4, सध्याच्या लेटेस्ट सिल्क साड्यांमध्ये अशा प्रकारच्या मल्टी मीनाबुट्टी वर्कच्या पैठणी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या ब्युटिफुल फॅन्सी कलर्समध्ये अवेलेबल असून या साड्यांमध्ये कॉन्ट्रास्टिंग कलर कॉम्बिनेशन ही खूप ट्रेंडिंग आहे. या साडीवर केलेले मल्टी कलर जरीबुट्टी वर्क तर साडीवर खूपच उठावदार आणि अट्रॅक्टिव्ह दिसते. पैठणीमध्ये तेच तेच पॅटर्न बघून कंटाळा आला असेल, पैठणीमध्ये तुम्हाला न्यू डिझाईन ट्राय करायची असेल तर असा वेगळा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साड्या सणावारात, कार्यक्रमांमध्ये नक्की ट्राय करा. या साडीची किंमत 1100 रुपये आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय आकर्षक अशा पारंपरिक बकुळी हाराचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.